फक्त 3 तासामध्ये पीठ चांगलं फॉर्मेंट होतंय, फुगलं जातं. सांबर जे बनवलंय ना आपण ते अगदी इन्स्टंट आणि फटाफट वन पॉट हे सांबर बनवले. मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी उडपी स्टाईलमध्ये उडपी हॉटेलसारखा चटपटीत चटणी, मस्त असं सांबर आणि एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत असा डोसा बनवणार आहे. त्यासाठी ना पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा मी घेतलंय जे आपण रेशनचं तांदूळ घेतलं नाहीये मी, तर जे आपलं घरातलं रेग्युलर तांदूळ असतं ना ते घेतलेले आहे. 2 चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि इथं घेतली अख्खी लाल मसूरची डाळ. तर ही लाल मसूरची डाळ आहे ना तुम्हाला बाजारामध्ये सहज कुठेही अवेलेबल होईल आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे. आता ह्या डाळी आहेत ना मी अगोदरच एका भांड्यामध्ये रात्रभर भिजत घातलेल्या होत्या, पण ह्या डाळी आहेत ना आपल्याला एका साईडमध्ये एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर बघा व्यवस्थित अशी डाळ भिजली गेली ना तर पीठ छान असं फर्मेंट होतं आणि पीठ ना वाटण्यावर सुद्धा असतं. बघा जितकं व्यवस्थित वाटलं जातं ना तितकंच लवकर पीठ फर्मेंट होतं. आता इथं हा बाउल घेतलाय, या बाउलमध्ये आपल्याला ही सगळ्या डाळी काढून घ्यायच्या आहेत आणि ह्या डाळी आहेत ना आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला धुवायचं नसेल, नाही धुतलं तरी हरकत नाहीये, पण मी आहे ना हे पाणी यूज करणार नाहीये, कारण बघा थोडंसं आभाळ येत असतं आणि या पाण्याचा यूज केला ना तर अगदीच आंबटसर वास येतो. आता ही डाळ आणि तांदूळ आहे ना आपल्याला 2 बॅचमध्ये मी वाटून घेणार आहे. तर पहिल्यांदा इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घेते आणि एका साईडला ना मी बघा पोहे घेणार आहे. तर यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे. आता इथं घेतले बघा मी 1 कप पोहे घेतलेत. तर जेवढं मी तांदूळ घेतलं होतं ना तेवढंच पोहे घेतलेत. आणि इथं घेतले शहाळं, म्हणजे जो आपला वल्ला नारळ असतो ना त्याचं आहे ना अगदी कवळं लुसलुशीत तसं हे खोबरं घेतले. तर आमच्या इथं ह्याला शहाळं म्हणतात आणि हे शहाळं आहे ना असंच खायला सुद्धा खूप छान लागतं. आणि आमच्या इथं ना नारळाची झाडंच आहेत, म्हणजे आमची स्वतःचीच नारळाची झाडं आहेत, म्हणून म्हटलं याचा डोसासुद्धा छान होईल आणि असं शहाळं आहे ना खायलासुद्धा खूप छान लागतं. उन्हाळ्यामध्ये ना एक शहाळं तरी रोज पोटात गेलं पाहिजे, म्हणजे शहाळ्याचं पाणी खूप पौष्टिक आहे, अगदी थंडावा असतो याच्यामध्ये. आणि तसंच आहे ना शहाळ्याची जी कोवळी मलई असते ना, मलई म्हणतात आमच्या इथं, ती सुद्धा खूप पौष्टिक आहे. आता यामध्ये ना आपण यामध्ये जे पाणी घेतलं होतं ना त्याच पाण्यामध्ये हे अगदी बारीकसर वाटून घ्यायचे, जास्त पाणी नाही घालायचं. जर जास्त पाणी घातलं ना तर पीठ व्यवस्थित फुगलं जात नाही. जितकं कमीत कमी पाणी वापरतो ना तितकंच पीठ छान फर्मेंट होतं. आता इथं ना एक डबा घेतलाय मी आणि डबा का घेतलाय कारण व्यवस्थित असं झाकलं जातं, झाकण जे आहे ते पॅक बसतं, हवा कुठून सुद्धा त्यामध्ये जात नाही. आता इथं ना मी दुसरी बॅच वाटून घेणार आहे. आता राहिलेलं जे तांदूळ आणि डाळ होती ना तेच यामध्ये घेतलेले आहे. हे आता 2 बॅचमध्ये मी वाटून घेते. आता जे शहाळं होतं ना, कोवळी नारळाची जी मलई होती ना ती सगळी यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि याचं प्रमाण जर म्हणाल ना तर ती सुद्धा एकच कप घेतलेली आहे मी. बघा तर अगदी बारीकसर आणि कमीत कमी पाण्यामध्ये हे वाटून घेतलेले आहे. आता ही दोन्ही पिठं आपल्याला एकत्र करायचे, एकत्र करून घ्यायचे. तर बघा इथं दोन्ही पिठं एकत्र करून घेतले. आता यामध्येच ना मी मीठ घालणार आहे. मीठ शक्यतो मी पीठ फॉर्मेंट करत असतानाच मीठ घालून घेते आणि नंतर मग फॉर्मेंट करायला ठेवते. त्यामुळं काय होतं, पीठ व्यवस्थित छान असं मुरलं जातं. आता तुम्हाला ना मी हे पीठ कितपत पातळसर वाटून घेतले ते दाखवते. तर बघा अगदी मेणासारखं असं हे वाटून घेतले, जराही यामध्ये ना जाडसर कण असे आलेले नाहीये पाहिजेत. आता यामध्ये ना मी इथं यावर झाकण ठेवणार आहे आणि एक आहे ना कॉटनचा जाडसर असा टॉवेल यावर झाकून ठेवणार आहे. तर अगदीच आपल्याला हे 3 तासामध्ये फॉर्मेंट करून घ्यायचे. आता पीठ तिथं मुरतंय तोवर आहे ना आपण अगदी इन्स्टंट सांबर कसं करायचं ते बघत आहोत. तर इथं ना मी तुरीची डाळ घेतली आहे, तर पाव कप तुरीची डाळ घेतली आणि यामध्ये ना अगदी 2 चमचे मी मुगाची डाळ घातलेली आहे. मुगाची डाळ घालायची असेल तरी घातली तरी चालते, नाही घातली तरी हरकत नाहीये. आता इथं बघा एक कुकर ठेवलाय आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय बरं का. त्यामुळं काय होतं, मुगाची डाळ आहे ना चांगली भिजली जाते. आता आपल्याला करायचंय सांबर, त्यामध्ये ना मी कुकर ठेवलाय, यामध्येच घालायचे आपल्याला 2 चमचे तेल. आता 2 चमचे मी तेल घातल्यानंतर यामध्ये घालणार आहे 1 चमचा मेथीचे दाणे. आणि मेथीचे दाणे बघा सांबर करताना आवर्जून घाला. यामध्येच आपल्याला 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे, म्हणजेच राई म्हणतात त्याला. आता राई चांगली फुलली की यामध्येच आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. थोडीशी आहे ना बेडगी मिरची घालायची आहे तोडून, तर इथं 2 बेडग्या मिरच्या मी घालून घेणार आहे. यामध्येच आपल्याला हिंग घालायचंय. आता हिंगाने सुद्धा आहे ना बघा सांबरला ना वास खूप छान येतो आणि हिंगाची चव असते मेन सांबरला. आता इथं उभा स्लाइस केलेला कांदा घेतलाय मी आणि हा कांदा आहे ना आपल्याला अगदी लालसर भाजून घ्यायचा नाहीये, थोडासा कच्चा ठेवायचा आहे, याने ना सांबरला चव छान लागते. आता हे थोडंसं परतत असताना यामध्येच बघा तुम्हाला दाखवते पहिल्यांदा की कांदा कितपत आपण भाजून घ्यायचा आहे. आता इथं आहे ना मी खलबत्त्यामध्येच आलं आणि लसूण ठेचून घेतलं होतं.
ठेचलेल्या ना आल्या लसणाची चव खूप छान लागते म्हणून ठेचून घेतले. तुम्ही अगदी बारीक करून घातलं ना तरी हरकत नाहीये. आता हे ना आलं लसूण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा कच्चेपणा आपल्याला याचा काढून घ्यायचा आहे. इथं 2 टोमॅटो घेतलेत मी आणि हे टोमॅटो आहे ना आपल्याला चांगले असे मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचेत. आता आपण सांबर शिजवत असताना सुद्धा बघा टोमॅटो भाजला जातो, पण असा भाजून घेतला ना तेलावर तर त्याची चव छान लागते. आता चांगला लवकर भाजण्यासाठी इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आणि मीठ एकदाच घालत असते मी, सारखं सारखं मीठ घालत नाही, नाहीतर मग खारट होण्याची शक्यता असते. आता इथं पाव चमचा हळद घातली आहे आणि पाव चमचा धणेपूड घातलेली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आपण जी डाळ भिजत ठेवली होती ती डाळ यामध्ये पाण्यासकट घालून घ्यायची आहे. त्याचं पाणी ना आपल्याला काढून टाकायचं नाहीये. आता हे चांगलं आहे ना ह्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. जितकी डाळ चांगली परतली जाते ना यामध्ये तितकंच सांबर लवकर शिजलं जातं. आता यामध्येच ना बघा मी बारीक आहे ना कांद्याच्या चिंगळ्या घेतल्या होत्या, तर आमच्या इथं कांद्याच्या चिंगळ्या म्हणतात याला. शेवग्याची शेंग घेतली आणि बटाटा घेतलाय. याच्या आहे ना मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेतल्यात. तर उन्हाळ्यामध्ये ना भाज्या जास्त मिळत नाहीत, अवेलेबल नसतात. मग ज्या भाज्या असतात आपल्याकडं त्याच भाज्यांमध्ये आपण मोजक्या साहित्यांमध्ये हे सांबर बनवतोय. आता इथं ना 2 चमचे सांबर मसाला घेतलाय, त्यामध्येच ना 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घालायचंय आणि हे मसाले आणि भाज्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता एखाद दुसरा मिनिट चांगला असं परतून घ्यायचं, त्याच्यामुळे ना भाज्या चांगल्या परतल्या जातात आणि सुगंध खूप छान सुटतो. आता यामध्येच ना मी घालणारे पाणी. आता सांबर तुम्हाला कितपत दाटसर किंवा पातळसर हवे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याची ॲडजस्टमेंट करू शकता. आता मी यामध्ये घालणारे अगदी थोडासा लिंबापेक्षा छोटासा गुळाचा खडा, तसेच इथं आहे ना चिंचेचा कोळ घेतलाय, म्हणजे चिंच कोमट पाण्यामध्ये ना भिजत घातली होती, त्याचं पाणी घालायचंय आपल्याला आणि थोडंसं दाबून घालायचंय. आता यामध्ये घालायची आपल्याला बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. आता मी बघा सगळं साहित्य आहे ना एकदाच घालून घेतलेले, काही कमी जास्त असं काहीच करायचं नाहीये, पण तवंग आहे ना याला खूप छान येतो एकदा सगळं करून घेतल्यानंतर. आता इथं आहे ना गॅस कुकरची आहे ना झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर आपल्याला आहे ना 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आता इथं आहे ना आमच्याच नारळाचं आहे ना वल्ला नारळ घेतलाय आणि हे चांगलं फोडून घेतले. शहाळं बघा याचा जो खोबरं निघालंय ना ते अगदी कोवळसर निघाले, अगदी कडक नाहीये.
इथं आहे ना खोबरं घेतलं, हिरवी कोथिंबीर घेतली, आलं घेतले, लसूण घेतले, हिरवी मिरची घेतली आणि हे ना हे नारळाचं पाणीच घेतलेलं आहे मी. आणि नारळाच्या पाण्यामध्येच मी आहे ना ही चटणी बनवणार आहे. खूप मस्त अशी टेस्ट लागते ह्या चटणीला. अगदी उडपी स्टाईलमध्ये म्हणाल ना तर अगदी अशीच चव लागते आणि अगदी पांढरी शुभ्र ही चटणी तयार होते. आता यामध्येच ना आपल्याला जे मसाले आपण घेतले होते ते घालून घ्यायचे. थोडंसं भाजकी डाळ घालायची आणि जे शहाळ्याचं पाणी काढलं होतं ते पाणी यामध्ये घालून घ्यायचे. अगदी बारीकसर ही चटणी वाटून घ्यायची आहे. जितकी बारीकसर ही चटणी वाटली जाते ना तितकीच टेस्ट खूप छान लागते या चटणीला. आता तुम्ही यामध्ये ना पाण्याचं ॲडजस्टमेंट करू शकता. इथं चवीनुसार मीठ घालायचे आणि जिऱ्याची पूड घालायची आहे. हे असंच ठेवून द्यायचंय आपल्याला आणि यामध्ये घालायचंय खमंग असा तडका. आता इथं तडका पॅन ठेवलाय मी, यामध्येच आपल्याला घालायची थोडीशी अर्धा चमचा उडदाची डाळ घातली आहे मी. यामध्येच आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी ना छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली ना की त्याचा खमंगपणा छान उतरतो. यामध्येच आपल्याला घालायचे बेडगी मिरची आणि हा तडका गरमागरम यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथं बघा चटणी आपली तयार झालेली आहे आणि एकीकडे ना सांबर सुद्धा मस्त खमंग सुवास सुटलाय. तर तुम्हाला आहे ना मी थोडंसं झूम करून दाखवते. तर बघा याला आहे ना तवंग किती छान आलेला आहे ना, आणि या तवंगावरूनच कळतं की आपलं सांबर कसं झालेलं आहे. अगदी पाणी एकीकडं किंवा डाळ एकीकडं, भाज्या एकीकडं असं अजिबात होत नाही आणि अगदी इन्स्टंट हे सांबर तयार होतं. आता आपण आहे ना आपलं पीठ चेक करूया. तर बघा मी जसं झाकून ठेवलं होतं ना ते आता ओपन करणार आहे तुमच्या समोरच. तर बघू शकता पीठ 2 ते 3 तासामध्ये खूप छान असं फॉर्मेट झालेलं आहे. बघू शकताय या पिठाला जी जाळी आलेली आहे ना या जाळीवरूनच तुम्हाला कळत असेल की पीठ किती छान असं फुगलं गेलेलं आहे ते. आणि कसं झालंय ना आता मध्येच आभाळ येतंय, मध्येच ऊन लागतंय, मध्येच थंडी वाजतीये. तर अशा वातावरणामध्ये बघा पीठ लवकर फॉर्मेंट होत नाही. पण जर तुम्ही आहे ना ह्यामध्ये मेथीचे दाणे घातले ना तर पीठ अगदी परफेक्ट फॉर्मेंट होतं. आता इथं ना मी तवा ठेवलाय आणि या तव्याला आहे ना थोडंसं अगदी तेलाने ब्रश करून घेतलंय आणि हेच तेल आपल्याला एकदाच तेल आहे ना ब्रश करायचे, अगदी सारखं सारखं तेल याला लागत नाही. आता इथं ना मी 1 चमचा भरून, 1 ते 1.5 चमचा भरून मी इथं बॅटर घालून घेणार आहे. तर बघा बघू शकताय तुम्ही बॅटर घातलं ना घातलं की याला जाळी किती सुरेख अशी येते. यामध्ये ना आपण baking soda, Eno full salt असं काही नाही घातलेलं, तरी सुद्धा अगदी नॅचरल पद्धतीने याला ही अशी जाळी येते. आता हा डोसा आहे ना आपल्याला पूर्ण वरतून सुकवून घ्यायचा आहे. एका साईडनं हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये ना मी पोडी मसाला आहे ना तो घालणार आहे आणि हा पोडी मसाला आहे ना याची लिंक मी माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तिथं जाऊन तुम्ही नक्की चेक करा. अगदी खमंग अशी ही पोडी चटणी लागते. हा डोसा आहे ना आपला तयार झालेला आहे. आणि आहे ना तुम्हाला आहे ना मी जरा दुसऱ्या साईडनं सुद्धा दाखवते की खालच्या साईडनं हा डोसा कसा भाजला गेला आहे तो. अगदी खमंग खरपूस असा हा डोसा तयार होतो आणि आपल्याला हा डोसा सर्व करून घ्यायचा आहे. तर गरमागरम असा हा डोसा म्हटलं ना आणि त्याच्यासोबत मस्त खमंग सांबर, वाव क्या बात आहे. तर इथं ना बघा मी तुम्हाला परत दाखवण्यासाठी दुसरा डोसा घालून घेणार आहे. तर जे नवीन करणारे असतात ना तर प्रत्येकांचं काय होतं की जरा पाणी जास्त झालं ना तर मी तुम्हाला इथं टीप सांगणार आहे. जर पाणी जास्त झालं ना तुमच्या बॅटरमध्ये तर त्याला जाळी अजिबात व्यवस्थित येत नाही. जर जितकं पाणी तुम्ही कमी वापराल ना तितकाच डोशाला इडलीला जाळी छान सुटते आणि खूप असा स्पॉन्ज तयार होतो डोसा आणि इडलीमध्ये. तर आपला बघा दुसरा डोसा सुद्धा खूप छान असा इथं तयार झालेला आहे. आता इथं आहे ना सर्व करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय अगदी बघितलं ना की तोंडाला पाणी सुटल इतका व्यवस्थित असा हा बेत झालेला आहे. नाश्त्याला करू शकता, डिनरला करू शकता किंवा लंचला सुद्धा करू शकता. तर एकदा ना या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता मी आहे ना तुम्हाला हा डोसा कसा सर्व करायचा, कसा खायचा, तर खायचं कसं ते हे प्रत्येकांना माहिती आहे. पण बघा तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते मी. तर जाळी किती आणि अगदी मऊ लुसलुशीत असा हा डोसा झालेला आहे. तर एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा आणि माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. चला तर मग भेटूया अशा छान छान.